नमस्कार, मी तुमचा मित्र ओटी सर. महा TETची परीक्षा खूप जवळ आलेली आहे आणि आपण सर्व शिक्षकांसाठी, शिक्षिकांसाठी ही परीक्षा पास करणे तितकंच महत्त्वाचं आहे. आता आपण प्रयत्न करूया की मराठी भाषा, मग ती भाषा 1 असो किंवा 2 असो, पेपर 1 असो किंवा पेपर 2 असो, कमीत कमी वेळेमध्ये जे काही अतिमहत्त्वपूर्ण प्रश्न आहेत ते आपण कसे कव्हर करूया, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल आणि तुम्हाला स्पष्टपणे आणि चांगल्या रूपाने समजेलसुद्धा. हे जे प्रश्न आहेत अतिमहत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. फक्त विनंती एवढीच आहे की जर तुम्ही हा व्हिडिओ मोबाईलवर बघत असाल तर काय करायचं, मोबाईलची जी स्क्रीन आहे ती आडवी करायची, जेणेकरून तुम्हाला हे जे काही भाषा विषयाचे जे प्रश्न आहेत ते मोबाईलवर व्यवस्थित दिसतील आणि ओटी सरांचा चेहरासुद्धा तुम्हाला काय दिसेल, मोठा दिसेल, चांगला दिसेल. तर आपण सुरू करूया. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असतो की भाषा विषयामध्ये गद्य आणि पद्य हे येत असतात. याच्यावरचे जे काही 5 प्रश्न असतात, हे 5 प्रश्न गद्यावर आधारित असतात किंवा पद्यावर आधारित असतात, कवितेवर आधारित असतात. ते सोडवायच्या अगोदर प्रश्न अगोदर नक्की वाचून घ्यायचे. तर आपण प्रश्न क्रमांक 31 ते 35 असे जे काही प्रश्न आपल्याला 5 प्रश्न सोडवायचे आहेत ते आपण प्रश्न फक्त प्रश्न काय करूया, वाचून घेऊया. तर इथं प्रश्न दिलेला आहे, अरब राष्ट्रांनी खनिज तेलाचा व्यापार कसा केला. दुसरा प्रश्न आहे, क्रूड ऑइलची किंमत सर्वात जास्त कोणत्या देशाने वाढविली. तिसरा प्रश्न दिलेला आहे, कोणत्या इंधनाला जगभर महत्त्व आहे. चौथा प्रश्न आहे, अरबांनी खनिज तेलाच्या किमती अचानक का वाढवल्या. आणि या गद्यांशावरचा शेवटचा प्रश्न दिलेला आहे, कोणत्या राष्ट्रांकडे क्रूड ऑइलचे सर्वात अधिक साठे आहेत. आता आपण काय करूया, प्रश्न वाचला आपण. आता आपण काय करूया, आपला जे काही उतार आहे, जो आपला काही परिच्छेद आहे, जो आपला गद्यांश आहे ते आपल्याला वाचायला सुरुवात करूया. ज्या काही पोळ्या बनवत बनवत हा व्हिडिओ ऐकत असतील त्यांनी काय करायचं, फक्त ओटी सरांचा आवाज ऐकायचा. प्रयत्न करेन की जेवढा माझा आवाज चांगलाच आहे, तुम्हाला आवाजही येत असेल तर मोठ्या आवाजात वाचायचा मी प्रयत्न करतो. खनिज इंधनामध्ये क्रूड ऑइल हे एक फार महत्त्वाचे इंधन आहे. सर्व जगभर त्याचा फार मोठ्या प्रमाणावर वापर चालू आहे. या इंधनाला त्यामुळे खूप महत्त्व आलेले आहे. त्यामुळे या तेलाचे साठे ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या हातात जगाच्या सर्व आर्थिक नाड्या एकवटलेल्या आहेत. भूमध्य समुद्रालगतचा आखाती प्रदेश आणि अरब राष्ट्रे यांच्याकडे या तेलाचे प्रचंड साठे असून, आता इथं लक्ष द्यायचं, इथं दिलेलं आहे की क्रूड ऑइलचे साठे कुठे आहे? तर भूमध्य समुद्रालगतच्या आखाती प्रदेश आणि अरब राष्ट्रे. म्हणजे महत्त्वाचं काय? भूमध्य समुद्रालगतच्या. ठीक आहे, समोरच्या आपण बघूया. या तेलाचे प्रचंड साठे असून सर्व जगाला त्यांच्याकडून या तेलाचा पुरवठा होत असतो. या राष्ट्रांना आपल्या या सामर्थ्याचा साक्षात्कार अगदी अलीकडेच होऊ लागलेला आहे. आतापर्यंत या तेलाच्या साठ्यांचा व्यापार पश्चिमी राष्ट्रांच्या हातात होता, पण अलीकडे स्वतंत्र झालेल्या अरब राष्ट्रांनी या क्षेत्रात युरोप अमेरिकेची मक्तेदारी संपुष्टात आणली आणि स्वतःचे वर्चस्व प्रस्थापित केले आहे. म्हणजे सध्या अरब राष्ट्रांचे वर्चस्व आहे. हा आपल्याला एक प्रश्न आहे, त्याचे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. अलीकडे अरब राष्ट्रांच्या धोरणामुळे खनिज तेलाच्या समस्या अधिकच गंभीर बनली आहे. 1973च्या चौथ्या अरब इस्रायल संघर्षात इस्रायलला पाठिंबा देणाऱ्या पश्चिमी राष्ट्रांना धडा शिकवण्यासाठी म्हणून अरबांनी खनिज तेलाच्या राजकीय शस्त्र म्हणून प्रथम वापर केला. आता लक्षात येते, याच्यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे. 2-2.5 डॉलरचा एक पिंप या भावाने, म्हणजे एक पिंपाची किंमत 2 किंवा 2.5 डॉलरपर्यंत, तर 2-2.5 डॉलरचा एक पिंप या भावाने क्रूड ऑइल विकले जात होते. अरबांनी तेलाच्या किमती अचानक वाढवल्या. म्हणजे अगोदर 2 किंवा 2.5 रुपये प्रति डॉलर पिंप होता, म्हणजे एका पिंपाचा 2 किंवा 2.5 डॉलर मिळत मिळत होता, पण अरबांनी आता त्याची किंमत वाढवली. त्यामुळे क्रूड ऑइलची किंमत बॅरलला 10 ते 11 डॉलर इतकी झाली किंवा इतकी वाढली. अर्जेंटिनासारख्या देशांनी तर 18 डॉलरला एक पिंप एवढ्या चढत्या भावाने या तेलाची विक्री केली. आता तिकडे लिहिलेलं आहे की सर्वात जास्त किंमत कुठं आहे, तर अर्जेंटिना. हा त्याच्या आपल्याला उत्तर मिळालं आहे. आपण नंतर प्रश्नसुद्धा बघूया आणि प्रयत्न करूया की जेवढ्या लवकर आपले जे काही 30च प्रश्न असतात, 30 गुणांचे आहे, 30 प्रश्न किती लवकर होतील आणि तुमचा वेळ कसा वाटेल. तुम्ही ओटी सरांवर विश्वास ठेवा, ओटी सर तुम्हाला कधीच निराश करणार नाही. तर त्यामुळे या तेलांवर अवलंबून असणाऱ्या देशाची आर्थिक स्थिती एका रात्री पार कणा मोडल्यासारखी झाली. इथं आपला परिच्छेद संपलेला आहे. आता आपण प्रश्नांचे काय करूया, उत्तरे बघण्याचा प्रयत्न करूया. आता अरब राष्ट्रांनी खनिज तेलाचा व्यापार कसा केला, तर इथं पहिला त्याचा ऑप्शन दिलेला आहे, स्वराष्ट्राची गरिबी दूर करण्याचे कारण धरून म्हणून, हे तर दिलंच नाही जी. राष्ट्रीय उत्पन्न वाढवून देण्याचा मार्ग म्हणून हा सुद्धा दिलेला नाही आहे. आर्थिक सत्ता म्हणून हा सुद्धा दिलेला नाही. राजकीय शस्त्र म्हणून. तर पहिल्याचे जे उत्तर येईल तो पर्याय क्रमांक 4 येईल. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, क्रूड ऑइलची किंमत सर्वात जास्त कोणत्या देशाने वाढवली? मी आत्ता सांगितलं आहे कोणत्या देशाने वाढवली, अर्जेंटिनाने वाढवली. म्हणजे आपल्याला दुसरे ऑप्शन सुद्धा बघायची गरज नाही. जादूची छड़ी आपण ऐसा घुमाएंगे और पटाक से आपल्याला समझ में आएगा. हां, ठीक आहे. तर त्यानंतर कोणत्या इंधनाला जगभर महत्त्व आहे? आता कशाविषयी दिलेलं आहे, पेट्रोल आहे, डिझेल आहे, रॉकेल आहे की क्रूड ऑइल आहे? Crude oil.
तर क्रूड ऑइल त्याच्या काय होईल? उत्तर होईल. त्यानंतर पुढला प्रश्न इथं विचारलेला आहे की काय विचारलेला आहे? क्रूड ऑइल झालं ना जी, हां. अरबांनी खनिज तेलाच्या किमती अचानक का वाढवल्या? तर पश्चिमी राष्ट्रांना धडा शिकविण्यासाठी, बरोबर आहे की नाही? हा इथं ऑलरेडी दिलेला आहे, कारण की इस्रायलसोबत त्यांचं काय झालं होतं? हां, युद्ध झाला होता. ठीक आहे. त्यानंतर कोणत्या राष्ट्राकडे क्रूड ऑइलचे सर्वात अधिक साठे आहेत? कोणत्या राष्ट्राकडे इथं दिलेलं आहे? तर काय होईल? भूमध्य समुद्रालगतच्या राष्ट्रांकडे, भारत पाकिस्तान या राष्ट्रांकडे दिलाच नाही आहे जी, पाश्चिमात्य राष्ट्रांकडे अगोदर होती. त्यानंतर सिलोन पाकिस्तान हा सुद्धा दिलेला नाही आहे, म्हणजे काय? भूमध्य समुद्रालगतच्या राष्ट्रांकडे हा त्याचा काय होईल? बरोबर उत्तर होईल. आता परिच्छेदवरचे प्रश्न संपा. आता आपण काय करूया, त्या व्याकरणावर किंवा अध्यापन पद्धतीवर जे प्रश्न येतात ते आपण प्रश्न देखूया, हां बघूया. ठीक आहे. आबांनी स्वप्नीलला मांडीवर घेऊन औषध पाजले या वाक्याचा प्रकार खालीलपैकी कोणता? म्हणजे आबांनी स्वप्नीलला मांडीवर घेऊन औषध पाजले हा कोणत्या प्रकारचा वाक्य आहे? संयुक्त वाक्य आहे, मिश्र वाक्य आहे, केवल वाक्य आहे की यापैकी नाही? तर लक्ष द्यायचं, आबांनी स्वप्नीलला मांडीवर घेऊन औषध पाजले हे जर वाक्य आपण बघितलं, एकच विधेय आणि एकच विधेयक असते आणि असे वाक्य काय असते? केवल वाक्य असते. म्हणजे याचं उत्तर काय येईल? केवल. ठीक आहे. त्यानंतर दिलेल्या शब्दाला समानार्थी शब्द लिहा. हरिणचा समानार्थी शब्द काय आहे? तर हरिण म्हणजे कुंजर होत नाही, हरिण म्हणजे सारंग होते, हरिण म्हणजे हिरण्य होत नाही. मॅक्सिमम जे गुरुजी लोक आहेत, मुलं तर म्हणणार नाही की गुरुजी लोकच परीक्षा देतात, जे D.Ed B.Ed झाले ते सुद्धा गुरुजीचे आहेत. तर हिरण म्हणजे हरिण म्हणजे हिरण्य असं होत नाही बापू, हां ताई, नाही तर काय होईल, चुक्कू चुक्कू कराल तुम्ही. हरिणचा समानार्थी शब्द सारंग होते, सुवर्ण सुद्धा होत नाही. आता हरिणचे गुरुजी मग अजून काय एकच होते का जी? हरिण म्हणजे सारंगच होते का जी? नाही, हरिणला आपण मृग म्हणतो. त्यानंतर सिंहरू हा सुद्धा त्याच्या काय आहे, समानार्थी शब्द आहे. पण मृग आणि सिंहरू इथं दिलेले नाही आहेत, सारंग दिलेला आहे. हरिणचा समानार्थी शब्द काय होईल? सारंग असा होईल. त्यानंतर खाली दिलेल्या चार शब्दांपैकी एक अकांत शब्द दिलेला आहे, चारपैकी एक अकांत आहे, तो कोणता? अकांत. ठीक आहे, खाली दिलेल्या चार शब्दांपैकी एक अकांत शब्द दिलेला आहे, तो कोणता? अकांत म्हणजे जिथे म्हणजे काय अकांत. आता लक्षात द्यायचं, अग्नी, ओढा, दंस याच्यामध्ये अ येते, पण पाऊसमध्ये काय आय येईल. ठीक आहे, म्हणजे पाऊस काय होईल त्याच्या उत्तर होईल. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया. आपण वेळ कमी असल्यामुळे सर्वांचे जे विश्लेषण आहे ते करत नाही, पण जिथं आवश्यक आहे तिथं करण्याचा प्रयत्न सुद्धा करतो. खालील शब्दसमूहाबद्दल योग्य अर्थाचा पर्याय निवडा. आता इथं शब्दसमूह दिलेला आहे, स्वतःचा अभिमान असणारा, त्याला आपण अभिमानी म्हणतो का? नाही गुरुजी, स्वाभिमानी म्हणतो जी, बरोबर, सही जवाब, दुसरा बघायची गरज नाही. मानी सुद्धा म्हणत नाही आणि स्वदेशाभिमानी सुद्धा म्हणत नाही. तो स्वतःच्या देशाविषयी जर त्याला अभिमान असेल तर मग स्वदेशाभिमानी होईल. ठीक आहे. त्यानंतर खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? संस्कृत. अरे असं नाही लिहू जी का गुरुजी. त्यानंतर याच्यामध्ये टिकलीच नाही आहे जी, म्हणून हा सुद्धा होणार नाही. संस्कृत हा बरोबर आहे जी, सनसकृत असा सुद्धा लिहित नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 3 काय होईल? बरोबर उत्तर होईल. त्यानंतर खालीलपैकी नपुसक लिंगी शब्द कोणता? देऊळ, पिसू, बी की जळवा. आता याच्यापैकी जो देऊळ आहे, काय आहे देऊळ हा जो शब्द आहे, आपण हे देऊळ किंवा ते देऊळ म्हणतो, हा देऊळ किंवा तो देऊळ असं म्हणत नाही, तर देऊळ काय होईल? नपुसक लिंगी शब्द होईल. ठीक आहे. हा लागला तर पुल्लिंगी, ही लागली तर स्त्रीलिंगी आणि हे लागले तर नपुसकलिंगी, किंवा तेच ता, ती आणि ते लागले तर नपुसकलिंगी. ठीक आहे. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया. सोपा आहे म्हणून जास्त सांगत नाही जी ताई, हां ठीक आहे. त्यानंतर मी माझ्या मैत्रिणीला सुंदर पुस्तक वाचून दाखवत होते, ती मात्र डुलक्या घेत होती. अरे राम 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 राम, असं वाक्य आहे जी. तर मी मनात म्हटले, असा समजा परिस्थिती आली तर आपल्याला एक म्हण असते, कोणती म्हण येईल? सगळे मुसळ केरा असं म्हणतो का? पालत्या घागरीवर पाणी असं म्हणतो का? गाढवाला गुळाची चव काय असं म्हणतो का? पिकते तेथे विकत नाही असं म्हणतो काय? आता तो एक चांगली पुस्तक वाचून दाखवत होता आणि ते डुलक्या घेत होते, म्हणजे काय? गाढवाला गुळाची चव काय. काय होईल? पर्याय क्रमांक 3 होईल. काय होईल? पर्याय क्रमांक 3 होईल. त्यानंतर आपण पुढला वाक्य बघूया. तुमचे कल्याण हो, आर क्या बात है. या वाक्यातील हा हो झालंच पाहिजे ना जी. तुमचे कल्याण हो या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता? आता यामध्ये जे काही क्रियापद आलेलं आहे कल्याण हो, आता याच्यामध्ये जो क्रियापदाचा अर्थ काय आहे, तर तो काय अर्थ आहे जी? विद्यार्थी अर्थ होईल. काय कोणता अर्थ होईल? विद्यार्थी. कारण की इथं काय केलेलं आहे, विद्यार्थीमध्ये इच्छा व्यक्त केलेली आहे. इथं तुमचे कल्याण होईल त्याची काय इच्छा व्यक्त केलेली आहे, आणि जिथं इच्छा व्यक्त केलेली असते त्याला आपण काय म्हणतो? विद्यार्थी म्हणतो. आज्ञा दिला असेल तर आज्ञार्थी होईल. त्यामुळे इथं पर्याय क्रमांक काय होईल? 3. त्यानंतर रिकाम्या जागी खालील पर्यायापैकी कोणते अक्षर घातल्यास अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही? अर्थपूर्ण शब्द तयार होणार नाही, तो पर्याय सांगा. सी कार होते, विकार होते, ही कार असं होते का? हट गुरुजी नाही होत, तर मग हाच तर उत्तर आहे आपला, जो नाही होत, कारण की अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही म्हणते, म्हणजे ही कार असं शब्द तयार होत नाही. आणि भिकार असं सुद्धा होते, भिकार चोट आपण म्हणतो ना, हा हा गुरुजी लोक शिव्या देत नाही पण माहीत तर असते का नाही? हा ठीक आहे. त्यानंतर ये आणि ऐच्या पुढे स्वर आल्यास त्याचा आय होतो. तर संधीचे या नियमानुसार खालीलपैकी कोणता शब्द तयार झालेला आहे जिथं ये आणि ऐ येऊन त्याचा काय झालेला आहे? आय तयार झालेला आहे. वादन, अजी तो ये नाही आणि ई ऐ नाही आहे, आयचा तर प्रश्नच नाही आहे. नाविक याच्यामध्ये इक विक असं झालेलं आहे, इक असं झालेलं आहे. आता इथं आय वाला आहे म्हणजे हाही होणार नाही. नियम याच्यामध्येही होत नाही, म्हणजे यापैकी नाही हा काय होईल याचं उत्तर होईल. ठीक आहे. त्याच्यानंतर वर्गातील अध्यापन हे शास्त्र आहे, तसेच ती एक काय आहे? अजी कला आहे जी. Teaching is a art, हां, अँड we R artist. चला ठीक आहे, कलाकार आहो आपण. ठीक आहे, तुम्ही सर्वच गुरुजी लोक कलाकार आहात. ठीक आहे, तर इथे काय होईल मग? ती एक कला आहे, ती एक काय आहे? कला आहे. त्यानंतर भाषा लेखनातील चुका शोधण्यासाठी कोणत्या कसोटीचा वापर करतात? मानसिक क्षमतेच्या, शालेय प्रावीण्याच्या, घटक चाचणीचा की नैदानिक कसोटीचा? तर गुरुजी नैदानिक होते जी. हां, जे गुरुजी ऑलरेडी जॉब करत असतील त्यांना माहीत आहे नैदानिक कसोट्या. हां ठीक आहे गुरुजी, ठीक आहे. त्यानंतर योग्य जोड्या लावा. पारंपरिक पद्धती याच्यामध्ये काय करतो जी? समान गुणधर्म वापरतो. ठीक आहे. त्यानंतर आपण केला व्याकरण पाठ. व्याकरण पाठमध्ये काय होते जी? तर्कशुद्ध विचारसरणीचा वाव मिळतो. त्याच्यानंतर हेतुकथन, हेतुकथन हे काही स्वतंत्र पायरी नाही. स्व अध्ययन, स्व अध्ययन कोण करेल जी? ही काय आहे? विद्यार्थी केंद्रित आहे. त्यानंतर व्याख्यान पद्धती कोण करते व्याख्यान? लेक्चरर म्हणतो ना आपण, की आहे शिक्षक केंद्रित आहे. म्हणजे काय? म्हणजे काय? 4 1 5 2 3 कुठं आहे अजी गुरुजी? पहिल्यामध्येच आहे जी. ठीक आहे, मग पहिल्याच काय आहे याचा उत्तर आहे. ठीक आहे जी. त्यानंतर प्रत्यक्ष नाटके पाहणे कोणत्या प्रकारचे साधन आहे? हो भाऊ, आता तुम्ही विदर्भात असाल तर नाटकाचा सीझन सुरू झाला जी, थंडी झाली, बरोबर आहे की नाही? तर तुम्ही नाटक पाहत असाल तर हे कोणत्या प्रकारचे साधन आहे? पाहतो म्हणजे फक्त पाहतो का जी, ऐकतो पण ना. हां, बाई कसा गाणं म्हणते नटीबाई, हां म्हणजे काय आहे? दृकश्राव्य आहे. काय आहे? दृकश्राव्य. चला ठीक आहे. तर सांगायचा अर्थ असा की जोक आपल्या ठिकाणी आणि समजणं आपल्या ठिकाणी. ठीक आहे. त्यानंतर वैचारिक तत्वे आणि सूत्रे यांच्या अंमलबजावणीमुळे कोणते उद्दिष्ट साध्य होतात? वैचारिक तत्वे आणि सूत्रे यांच्या अंमलबजावणीमुळे कोणते उद्दिष्ट साध्य होतात? तर याच्यामुळे आपल्याला काय होते जी? आकलन होते. काय होते? आकलन. त्यानंतर पत्रलेखनामध्ये क लो अ या अक्षराच्या काय असतं? पत्र आपण लिहिलो ना, असं लिहितो आपण क लो अ, त्याचा अर्थ काय होते? कळावे लोकांना प्रेम असावे. अरे बाप मारतील ना भाऊ, काय असते? कळावे लोभ असावा. हां, हा सोपा आहे जी. ठीक आहे. त्यानंतर खालील वाक्याचा काळ ओळखा. काळ ओळखायचा आहे. देवकी गीत गात आहे.
देवकी गीत गात आहे, आत्ता गीत गात आहे म्हणजे काय होईल जी? अपूर्ण वर्तमान काळ. वर्तमान काळाच आहे पण ती गातच आहे ना, पूर्ण झालेली नाही, म्हणून अपूर्ण वर्तमान काळ. भूतकाळ तर येणारच नाही भाऊ आणि पूर्ण सुद्धा येणार नाही. हं? म्हणजे पहिला आणि तिसरा चौथा गायब. ठीक आहे, तिसरा चौथा होता कोणता? दुसरा चौथा. ठीक आहे, त्यानंतर आपण पुढला प्रश्न पाहेंगे. हां ठीक आहे, काय म्हणतो? खालील वाक्याचे चालू वर्तमान काळी रूप लिहा. कोणता? त्याने अभ्यास केला. याच्या आपल्याला काय करायचं आहे? चालू वर्तमान काळ करायचा आहे. चालू आणि वर्तमान काळ, कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स. तर तो अभ्यास करीत आहे, बरोबर आहे ना गुरुजी? त्याने अभ्यास करावा नाही, तो अभ्यास करतो नाही, ठीक आहे ना, तो अपूर्ण होईल. ठीक आहे, चालू पाहिजे, चालू, तो अभ्यास करीत आहे, हा पहिलाच बरोबर होईल. ठीक आहे, त्यानंतर मीनाक्षी या सामाजिक शब्दाचा योग्य समास विग्रह कोणता? मीनाक्षी, मीनाक्षी कोणाला म्हणतो जी? कोणाला म्हणतो? अरे रे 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 रे, जिचे डोळे माशासारखे आहेत असे सुंदर, हा तिला मीनाक्षी म्हणतो. म्हणजे पर्याय क्रमांक 1 काय होईल आपला इथं उत्तर होईल. जिचे अक्ष मिक्स निक्स काय जी? <laughs> जिचे अक्ष मीन आहेत अशी, जिचे डोळे सुंदर आहेत अशी ती मीन राशीची आतापर्यंतची वाटचाल काहीच होणार नाही. तर जिचे डोळे माशासारखे आहेत, वा वा क्या बात आहे. ठीक आहे ताई, त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. काय म्हणतो? मीठभर शब्दाचा विग्रह कसा होईल? मीठ किंवा भाकरी, अरे असा होणारच नाही. त्यानंतर मीठ घालून केलेली भाकरी, मीठ भाकर व तत्सम पदार्थ आणि भाकर आणि मीठ. आता इथं मीठ भाकर दिलेलं आहे, काय होईल? मीठ भाकर व तत्सम पदार्थ. भाकर आणि मीठ उलटच केला ना जी, भाकर मीठ थोडी म्हटलंय, मीठ भाकर म्हटलंय. ठीक आहे, त्यानंतर हरणाच्या कानात वारे शिरले या वाक्यातील प्रयोग ओळखा. काय म्हणते आहे? हरणाच्या कानात वारे शिरले या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता हे वाक्य आहे हरणाच्या कानात वारे शिरले, तर याच्यामध्ये जर आपण बघितलं की हे जे वाक्य आहे हे कर्तरी प्रयोगाचे आहे. आता तुम्हाला गुरुजी काहून आहे जी? कारण की ज्या वाक्यात कर्ता स्वतःच कृती करतो, ठीक आहे, आणि कर्मावर कृती होते असे दाखवले जाते, त्याला आपण काय म्हणतो? कर्तरी प्रयोग असे म्हणतो. त्यानंतर ती गाणे गाते या वाक्यातील प्रयोग ओळखा. हा सकर्मक भावे प्रयोग आहे, अकर्मक भाव प्रयोग आहे, कर्तरी प्रयोग आहे की कर्मणी प्रयोग आहे? तर हा जो आहे हा सकर्मक भावे प्रयोगाचा उदाहरण आहे. ती गाणे गाते का आहे गुरुजी? कारण की ज्या वाक्यामध्ये कर्ता हा लपून कृती स्वतः घटित करतो किंवा स्वतः करतो या भावनेने जेव्हा तो वाक्य आलेला असेल त्याला आपण काय म्हणतो? त्याला आपण काय म्हणतो? सकर्मक भावे प्रयोग म्हणतो. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया. पुढला प्रश्न बघूया, काय म्हणतो?
देशात पूर्वी जेथे दाट जंगले होती ते भाग उजाड बनले आहेत, या वाक्याचा प्रयोग ओळखा. देशात पूर्वी जेथे दाट जंगले होती ते भाग उजाड बनले आहेत. इथे दोन छोटे छोटे वाक्य आहेत ना जी, पण हे दोन्ही वाक्य जुळले आहेत तर कोणता होईल? मिश्र वाक्य होईल. कोणता होईल जी? मिश्र. त्यानंतर वाक्यप्रकार ओळखा. मी नियमितपणे अभ्यास करतो. मी नियमितपणे अभ्यास करतो. मी नियमितपणे अभ्यास करतो काय? केवल वाक्य आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न आपण बघूया काय आहे. तू जबाबदारीने काम केले नाहीस, पुढील पर्यायातून होकारार्थी वाक्य तयार करा. तू जबाबदारीने काम केले नाहीस हा नकारार्थी वाक्य आहे, याला काय करायचं आहे? होकारार्थी करायचं आहे, पण त्याचा अर्थ पण नाही बदलू द्यायचा आहे. तर तू जबाबदारीने काम करतोस, अरे भाऊ तो तर का म्हणते तू जबाबदारीने काम केले नाहीस म्हणते, म्हणजे पहिला होणार नाही. तू बेजबाबदारपणे काम केलेस म्हणजेच काय केलेस? तू जबाबदारीने काम केले नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 2 काय होईल? त्याचा उत्तर होईल. सध्या इथंच थांबतो, काळजी घ्यायची आणि आमचे जर असे व्हिडिओ असतील तर मग काय करून द्यायचं? हां लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं. धन्यवाद.